खरं तर 4 वर्षापासून प्रलंबित असलेली निवडणूक आणि या निवडणुकीच्या निमित्ताने लोकनियुक्त नगराध्यक्षपदाची जागा ही सर्वसाधारण निघाली आणि भारतीय जनता पार्टीने एक पक्षनिष्ठ कार्यकर्ता म्हणून मला जबाबदारी पुन्हा दिलेली आहे. माझी उमेदवारी पार्टीने डिक्लेअर केली आणि ही पार्टीच्या वतीने आणि सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने एकही कोणी असा म्हणणारा नव्हता की अजून कुणाचा विचार व्हावा. सर्वानुमते ही उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे आणि 5 वर्ष मी लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. त्या 5 वर्षांमध्ये जनतेची जी काय सेवा करता येईल, शहराचा जो काही विकास करता येईल तो करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि त्या अनुषंगाने मला असं वाटतं उमेदवारी अर्ज ज्या दिवशी मी दाखल केला त्याच दिवशी माझा विजय हा पक्का झालेला आहे. आणि याचबरोबर माझ्याबरोबर मागील पंचवार्षिकमध्ये आमच्या 18पैकी 16 जागा निवडून आल्या होत्या. दुर्दैवाने 2 ठिकाणी आम्हाला पराभव पत्करावा लागला होता. मला विश्वास आहे की आम्ही केलेल्या कामाचा लेखाजोखा ज्यावेळी जनतेसमोर मांडू त्यावेळेस जनता आम्हाला नक्की प्रतिसाद देईल आणि यावेळेस 22-0चा भारतीय जनता पार्टीचा नारा हा सक्सेस होईल, हा आत्मविश्वास मला या ठिकाणी वाटतो. आणि आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी सर्वच देवळालीकरांना, शहरवासियांना, सर्व मतदारांना नम्र विनंती करतो की मला पार्टीने संधी दिलेली आहे. सर्वच जागांवर मी नगराध्यक्षपदाचा उमेदवार आहे आणि बाकीच्या 21 जागांवर आपण चांगल्यात चांगले काम करणारे उमेदवार, पक्षाचे एकनिष्ठ असलेले कार्यकर्ते यांना संधी देण्याचा प्रयत्न केला आहे. आणि या माध्यमातून मी आपल्या सर्व मतदारांना आवाहन करेल की त्यांनी आमच्या सर्वच्या सर्व जागा या ठिकाणी निवडून द्याव्यात, हीच आपल्या माध्यमातून पुनश्च एकदा मी विनंती करतो. धन्यवाद.